किती वाजता येणार आहे हो?
आज आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी परंपरेप्रमाणे आमच्या समाजातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी आम्ही ग्रंथदिंडी माध्यमातून या आषाढी महोत्सव साजरा करतोय. विद्यार्थ्याच्या अंगी सांस्कृतिक कलागुण जोपासले जावेत, भारतीय संस्कृती समजावी या हेतूने हा आषाढीच्या निमित्त आम्ही ही दिंडी काढतोय. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कुलेकडगी समाज संघामधील काही होतकरू विद्यार्थी या वसतिगृहामध्ये शिक्षणासाठी आहेत. या समाजातील अतिशय काबाडकष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यांचे आईवडील हे गावी असतात, शेती करत असतात आणि हे मुलं शहरी भागामध्ये शिक्षण घेण्यासाठी आमच्या समाजातील सर्व लोकांनी एकत्रित येऊन हा वसतिगृह या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि योगायोगाने या परिसरामध्येच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असल्यामुळं हा एक आनंदोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. या समाजातील सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे व्यापारी हे देखील यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग घेऊन ही दिंडी आम्ही काढत असतोय, जेणेकरून भारतीय संस्कृतीमधील महत्त्वाचा असा हा सण म्हणजे आषाढी एकादशी. पंढरपूरच्या महाराष्ट्रामधील अनेक वारकरी पंढरपूरला यात्रेसाठी जात असतात आणि या विद्यार्थ्यांचाही तो अनुभव यावा आणि या शहरामधील अतिशय प्रसिद्ध अशा या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे आम्ही प्रदक्षिणा घालून या ठिकाणी दर्शन घेत असतोय आणि समाजाचं एक चांगलं कार्य या ठिकाणी चालू आहे याचा आम्हाला अभिमान वाटतोय आणि एक चांगला संस्कार देण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आमचे समाज बांधव या ठिकाणी करत आहेत आणि हा त्यानिमित्त काढलेली ही दिंडी आहे.